राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या rupali chakankar महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष नियुक्त झाल्यापासून महिला आयोग सतत चर्चेत आहे. विरोधी पक्षातील नेत्यांपासून स्वपक्षीयातील नेत्यांपर्यंत सगळ्यांनीच rupali chakankar यांच्यावर आणि राज्य महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर टीकेची जोड उठवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे, शिवसेना उद्धव balasaheb thakarey गटाच्या नेत्या सुषमा अंधारे आणि चाकणकर यांच्याच पक्षातील नेत्या रुपाली ठोंबरे पाटील या आक्रमकपणे महिला आयोगावर टिप्पणी करत आहेत. रोहिणी खडसे यांनी महिला आयोग केवळ मीडियाच्या माध्यमातून आलेल्या घटनांचीच दखल घेतो अशी आयोगावर टीका केली. मागील बऱ्याच काळापासून रोहिणी खडसे आणि rupali chakankar यांच्यामध्ये टीकेचे कोल्ड वॉर सुरू असल्याचं सगळ्यांनीच पाहिलंय. सुषमा अंधारे यांनी महिला आयोग अध्यक्षपदी राजकीय पार्श्वभूमी नसणारी व कायद्याची जाण असणाऱ्या व्यक्तीची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी केली. तर rupali chakankar यांच्याच पक्षातील रुपाली ठोंबरे पाटील या बऱ्याचदा अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर टीका करत असतात. नुकतीच महाविकास आघाडीतील महिला नेत्यांच्या शिष्टमंडळाने राज्यपालांची भेट घेऊन महिला आयोगाच्या कार्यपद्धतीबद्दल आक्षेप नोंदवून चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी केली.